नाही, माननीय जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर सतत राज्य सरकार संपर्कामध्ये आहे. मराठा आरक्षणाच्या विषयावरती जी सकारात्मक भूमिका सरकारने घेतलेली आहे, जे कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी शोधायचं काम सुरू आहे, हे सुद्धा काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मागच्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या बैठकीमध्ये मनोज पाटील जरांगे साहेबांनी सांगितलं होतं की मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये ते काम संत गतीनं चालू आहे. लगेच सी एम साहेबांनी सांगितलं डिव्हिजनल कमिशनरला की जिथं जिथं संत गतीनं काम चालू आहे तिथं गती द्या. या सगळ्या गोष्टी त्यांचा महत्त्वाचा जरांगे पाटील साहेबांचा विषय आहे की सोयरे शब्द हा कसा अर्थ लावायचा, तर ॲडव्होकेट जनरल साहेबांना आपण सोयरे शब्दाचं डेफिनेशन काय, त्याचा अर्थ कसा लावा लावला जाऊ शकतो कायद्याच्या भाषेत, त्याच्या बाबतीतला अहवाल मागितलेला आहे. तो येईल. सरकार सकारात्मक आहे. मान्य दादांचा बोलण्याचा उद्देश असाच असू शकतो की कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, त्याच्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. मी सुद्धा मान्य जरांगे पाटील साहेबांना वेळोवेळी विनंती केलेली आहे की तुम्ही सरकारला सहकार्य करा. मान्य शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ऐंशी पंच्याऐंशी टक्के प्रश्न हा मराठा आरक्षणाचा सुटत आलेला आहे, सुटलेला आहे. थोडंसं कायदेशीर बाबी फक्त राहिलेल्या आहेत, त्याही आम्ही पूर्ण करण्याच्या मागं आहोत. मराठा आरक्षण उपसमितीचे जे मंत्री आम्ही सगळे आहोत, सतत माननीय मुख्यमंत्री आम्हाला सांगतायत ह्याला गती द्या, त्यामुळे आम्ही सकारात्मक आहोत. आणि मला वाटतंय की जरांगे पाटील साहेबांना आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, त्यांनी शासनाला सहकार्य केलं पाहिजे.
दुसरीकडे मात्र छगन भुजबळ साहेब मात्र एकेरी भाषा बोलून अ, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतात.
एकेरी भाषा कुणीही बोलू नये, ना जरांगे पाटील साहेबांनी बोलावी कोणाबद्दल, ना भुजबळ साहेबांनी बोलावी कोणाबद्दल. हे बघा, आपण सार्वजनिक जीवनात काम करताना आपण समाजासाठी काम करत असतो. भुजबळ साहेब एका समाजासाठी काम करतायत, जरांगे पाटील साहेब एका समाजासाठी काम करतायत आणि आपला समाज आपल्याला कधीच कुणाला अरे रावी करा, अरे तुरे करा असं कधी सांगत नाही. टाळी एका हाताने कधी वाजत नाही, एका बाजूने झाली की दुसऱ्या बाजूने होतं. त्यामुळे सगळ्यांनी सामंजस्याची भूमिका ठेवली पाहिजे आणि ज्याचा त्याचा जो तो मान सन्मान हा प्रत्येकानं ठेवला गेला पाहिजे. ओके.
सुप्रियाताई सुळेंनी. अं,